नमस्कार दोस्तानो, बघा तुम्हाला सांगतो, जनावरं सगळी इथंच पडली ती, शेळ्या इथंच पडली त्या. आणि आता कार्यक्रम झाला नाही तर वर घरात सारखी रुसायला लागली, फुगायला लागली आणि आता निघून गेली बघा तिकडं. मला पैसे मागत होती, पण मी एक रुपया सुद्धा दिला नाही. जा म्हणलं तू. एवढं मोठं दोस्तानो मी घर बांधलंय, आम्ही दोघं भाऊ भाऊ पुन्हानं इतकं कष्ट करून घराला बांधलंय आणि ही आयतं खाती आहे इथं आणि अजून आम्हालाच उलटं बोलते ती. म्हणून मला म्हणत होती बॅग भरली गपचिपच आणि मला पैसे मागत होती. मी अजिबात तिला रुपया दिला नाही. हां, आणि गेली पांडत होता गाडीत. म्हणली तत्न मला सोडतील आणि जाईल मी कुठं माहेरला नाहीत कुठं. जा म्हणलं, कुठं जायचं तिकडं जा. पण म्हणलं ह्या घरात मी बांधलेलं घर आहे, हिनं एक ईट हिकडली उचलून तकडली, एवढं आमचं बांधकाम तिनं ढासाळलं. हा, मग एवढं आमच्यावर अन्याय करून आणि मला इथं पैसे मागून आणि आयतं घर बळकवण्याचा प्रयत्न करते का? हा, आणि हो दोस्तांनो तुम्हाला सांगतो, जनावर हवा इथं पडली हवा, जनावर हवा इथं बांधली ती, ही इकडं मसरं बांधली ती. आता ही नांगरायचं आहे, पुन्हा ही पेरायचं आहे. हवा ही वर हडकायला लागली आहे, पाऊस पडलो होता 5-7 दिवस, हिथं पेरायचं आहे. आणि ऐन हंगामात हिथं काम घरी करावं लागतंय, म्हणून ती बघा निघून गेली हिथनं. म्हणजे ऐन कामाच्या वक्ताला जर माणूस इथं नाही, घर बांधायच्या वक्ताला धिंगाणा. आणि आता तुम्हाला सांगतो, शेतं पेरायचे आहेत. हा, आता ही जमीन नांगरली पाहिजे, नांगरायचं राहिलंय. हे त्यातली कुठे एक दोन दगड निघतील, दगडी असायला लागतील, ओपं वडायला लागतील, म्हणून निघून गेली बघा. हा, आता तिला इथं घरात स्थान नाही बघा. आता दुसरी बायको करणार मी पकडे. हा, कारण का मला आता तुम्हाला सांगतो लय टेन्शन दिलं तिनं. हां, नेहमी फिंद्या घालते. तू किती पण फिंद्या घाल, आम्ही आमचं काम सक्सेसफुल करणार. हिला का वाटलं मी इथं नसली की म्हणजे ह्यांचं नांगरायचं राहाय, मधली ती घनेरी बिनेरी तोडायच्या राहतील या. अहो आता पेरायचं आहे मटकी तुरी, सामान सगळं आणून ठेवलंय आणि एवढं सगळं सामान आणून सुद्धा मटेरियल आणलंय पेरायचं म्हणून. म्हणजे तिचं पेरण्यावर ध्यान नाही तर काय नाही, फक्त आडवाडवी करायचं आणि मोठं बोलायचं. तू किती जरी नाटकं पूजा केली तर आता तुला ह्या इकडं घरात नाही प्रवेश.
आता बघू आई बापाच्यात किती दिवस राहते. हा, हे तर तुला अजिबात नाही काम करायला नाही तर. हा, शेतीत झाडा, हा आता पैसे दिले असते की शेतीत कामं करावं, ते घरदार बांधू लागावं. अहो आम्ही दोघा भावा भावानी एकट्यानं कोबा केला, कार्यक्रम तर जवळ आलाय. हा, आम्ही दोघांनी माल करून सगळा कार्यक्रम केला, तुम्हाला सांगतो ते कोबा केला. हा, ही प्रत्येक झाडं सुद्धा खुरपाय नको म्हणती. हो काही निमित्त झाडं खुरापलेली आहे ती निमित्त तशीच राहिली तकडं, कुणी खुरपायचं? अहो कसं माहिती आहे का, कष्ट केलं तर खायला आहे. हो का, कष्ट केल्यानंतर शांत झोप लागते, तुम्हाला माहीतच आहे. कष्ट करायला नको म्हणते. ती काय करते, आई त्या पिठावर रेगोट्या वाढायला शिकली हो. आई म्हणते जाऊ द्या, घरात एखादा असतं या, घ्यायचं समजून. आता तिचं कुठंपर्यंत समजून घ्यायचं? हा, ही माझी मर्यादा सुद्धा आता सहनशक्तीच्या पलीकडे गेलं सगळं. आता तुला ह्या घरात पुन्हा प्रवेश नाही म्हणजे नाही. हा, प्रत्येक वेळी टेन्शन द्यायचं, किती टेन्शन द्यायचं? अहो कामं करावी ती, अहो ईर्ष्येनं काम केलं पाहिजे. हा, कसं माहिती आहे का, घरातली माणसं जर सगळी एका मेळानं असली तर काम जलद होतंय. हिला काम जलद करायचं नाही, हिला फक्त आडफाटा धरायचा. तिला काय वाटतंय माझ्याशिवाय कामच होत नाही. हा, प्रत्येक वेळी तिला आम्हीच तिला डोक्यावर घेतली म्हणून ही आज आम्हाला पश्चाताप व्हायला लागलाय, मला पश्चाताप व्हायला लागलाय. ती आता नाचायला लागली. काय सांगायचं, ही माझं डोकं नुसतं भोंग लागल्यासारखं झालं. हा, आता तुला नवीन घरात अजिबात स्थान नाही. तुला काय वाटतंय, ही गबस्थिती काय बोलत नाही ती? तसं आता आम्ही गप बसणार नाही. पूजे आता तू गेली ना, आता फकड्या दुसरी बायको 100% करून दाखवणार म्हणजे दाखवणार. हा, तुला काय वाटतं, आता 100% दुसरी बायको करून दाखवणार. आता तू गेली ना, परत माघारी यायचं नाही, ह्या घराकडं तोंड सुद्धा बिलकुल दाखवायचं नाही. सगळी शेती वाडी सगळं काय करायचं, जनावराचं शेळ्याचं, हे आता माझी मी बघतो. तुला काय वाटतंय, तू नुसती आता बघतच राहा, येऊच नको परत.